आणि यानंतर आपण पुढची बातमी पाहूयात. मुंबईतील मराठा आंदोलनामध्ये बाहेरून माणसं आणल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केलाय. मराठा आंदोलनात मध्य प्रदेशातील अज्ञात व्यक्ती घुसला असून तो आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतोय, असाही आरोप आंदोलकांनी केलेला आहे.
आमच्या मराठा आंदोलकांना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. या सरकारकडून आमचं आंदोलन मोडीत काढण्याचं जे षडयंत्र कशा पद्धतीने केलं जातंय याचं उत्तम उदाहरण आहे. याच्या गळ्यामध्ये जर आपण बघितलं तर एक मराठा लाख मराठा अशा पद्धतीचे रुमाल आहेत. याच्या हातामध्ये पाण्याची बॉटल आहे, बिस्किटचा पुडा आहे आणि पेरू आहे. याच्यावरून काय दाखवण्यात येत आहे की हा एक आंदोलन आहे, परंतु हा आंदोलक नाही, हा प्रॉपर राहणारा एम पीचा मुलगा मराठा आंदोलकामध्ये कोणी पाठवला, हे षडयंत्र या sadavarte वकिलांच्या माध्यमातून केले जात आहे आणि कोर्टापुढे कुठेतरी खोटी बाजू मराठा आंदोलकांची दाखवण्यात येत आहे. मराठा आंदोलक मराठा maharashtra मध्ये एवढे मोर्चे निघाले, हे शांतताप्रिय पद्धतीने निघाले, परंतु मराठा आंदोलकांना जाणून बुजून कुठेतरी खोटा नॅरेटिव्ह पसरवला जातोय की हुल्लडबाजी करतायत, असं करतायत, मुंबईकरांना त्रास देताय, परंतु मराठा समाजात को-, कोणालाही त्रास देत नाही. हे असे घुसखोर लोक या आंदोलनामध्ये आमच्या घुसताय आणि आमच्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. याचं हे दुसरं उदाहरण आहे. एक पंधरा मिनिटं अगोदर आम्ही एक दुसरा माणूस पकडला सीएसटी स्टेशनवर, त्याचाही व्हिडिओ बघा. या लोकांचे या हे बघा,
मैं akash rawat मेरा नाम है। आकाश के मेरे डैडी काम करते हैं यहाँ गोदी ना mumbai पोर्ट्रेस। मैं मस्जिद बंदर में रहता हूँ। अंदर गया था मैं मिलने मेरे डैडी से, वहाँ वहाँ से स्टेशन जाना पड़ता है ना, तो वहाँ ये ट्रेन में मेरे को मिला था, मैंने हाथ पे पकड़ा था, तो सर ने मेरे को बोला, चल थोड़ा तेरे काम है, जो है सही बता देना। ये मेरे को खाने के लिए मिला तो मैंने ले लिया सर।
प्रॉपर का काय
प्रॉपर मैं mp का हूँ। डैडी से मिलने आया हूँ, मेरे डैडी गिर गए बाइक से यहाँ mumbai पोर्ट्रेस में गोदी में।
मायबाप सरकार, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे जर असे घुसत असतील आणि त्याचा डाग जर आमच्यावर देत असेल तर सर्वसामान्य मराठा माणसांना काय करायचं? हे सरकारनं नक्कीच फडणवीस सरकारनं आम्हाला उत्तर द्यावं. एक मराठा, एक मराठा.